आपण बघत आहात jabardasth recipe. नमस्कार, jabardasth रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. jabardasth रेसिपीमध्ये आज आपण एक वेगळी वस्तू बनवणार आहोत, ते म्हणजे फ्रोझन वाटाणे. ते कसे टिकवायचे, कसे बनवायचे, ते कसे उकळायचे, हिरवे कसे राहतील, हे सगळं बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग हे फ्रोझन वाटाणे कसे बनवायचे ते बघूया. फ्रोझन वाटाणे बनवण्यासाठी इथे आपण वाटाणे घेतलेले आहे, काढून घेतलेले आहे. हे बघा, आता बाजारात खूप ताजे ताजे वाटाणे मिळत आहे. अशाच प्रकारे घ्यायचे आहे, जाडे जाडे, बिलकुल बारीक घ्यायचे नाही किंवा खराब पण घ्यायचे नाही. आणि आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. इथे मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. याला छान वाटाणे टाकून देऊ पूर्ण आणि स्वच्छ धुवून टाकू. प्रकारे छान घासून धुवून घ्यायचे, जेणेकरून याच्याला काही लागून असेल ते निघून जाईल. इथे मी धुवून एका चाळणीमध्ये वाटाणे काढून घेतलेले आहे. एका इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक चम्मच साखर टाकू, एक चम्मच मीठ टाकू, हे सेंधा मीठ आहे, आणि छान मिक्स करून घेऊ. आता तुम्ही म्हणाल इथे साखर कशाला टाकली आहे, तर साखर टाकल्यामुळे काय होतं की आपले जे वाटाणे आहे त्याची च हिरवा कलर जो आहे तो तसाच राहतो, हिरवा राहण्यासाठी. हे बघा, अशी छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हे जे वाटाणे धुवून घेतलेले आहे हे घालून घेऊ. अशा प्रकारे पूर्ण वाटाणे घातलेले आहे आणि छान फिरवून घेऊ असे. आता बघा, हे वाटाणे खाली बसलेले आहे पूर्ण. आता हे हळूहळू वर येतील. याला छान उकळी आणून घ्यायचं आहे आपल्याला. वाटाणे हळूहळू वरती येत आहे. पाणी जसजसं गरम होत आहे, कारण आपण जेव्हा वाटाणे टाकले तेव्हा पाणी थंड झालेलं होतं त्याच्यामुळे. तर आता बघा किती सुंदर हे वर येत आहे. अशाच प्रकारे आपण हे दोन मिनटं शिजवून घेऊ, म्हणजे उकळी आल्यानंतर एखाद मिनटं शिजवून घ्यायचं आहे, खूप ओव्हरकुक नाही करायचं. हे बघा, इथे आपल्या या वाटाण्याच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण थोडी गॅस मंद करून देऊ, एखाद मिनटं उकळू देऊ, जास्त नाही उकळू द्यायचं. इथे एक मिनटं झालेलं आहे, आपण गॅस बंद करून दिलेली आहे. आता याला आपण चाळणीमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे थोडं थोडं काढायचं, म्हणजे पाणी पूर्ण झरून जातं.
इथे बघा आता आपण पूर्ण वाटाणे काढून घेतलेले आहे. थोडंसं थंड होऊ देऊ आपण. तर मी इथे फ्रीजचं पाणी घेतलेलं आहे थंड आणि हे वाटाणे याच्यामध्ये लगेच घालून घ्यायचे आहे अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये, जेणेकरून याची कुकिंग थांबून जाईल. आता हे वाटाणे आपण दोन मिनिटं ठेवायचे या पाण्यामध्ये, जास्त वेळ पाण्यात वाटाणे ठेवायचे नाही. इथे आपले दोन मिनिटं झालेले आहे. आता या पण पाण्यातून आपण आपले वाटाणे काढून घेऊ अशा प्रकारे पूर्ण पाणी झारून. एका भांड्यावरती अशा प्रकारे चाळणी ठेवायची आणि त्याच्यावरती टाकायचे, म्हणजे जेणेकरून याच्यात जे पाणी असते ते निथळून जाईल. अशा प्रकारे आपण पूर्ण वाटाणे थंड्या पाण्यातून काढून घेतलेले आहे. आता याचं पाणी निथळू देऊ आपण आणि कपड्यावर टाकून घेऊ. अशा प्रकारे एखादा कोरडा कपडा घ्यायचा किंवा टावेल घ्यायचा आणि त्याला हातरून घ्यायचं. आता आपले जे वाटाणे पाणी निघालेले आहे ते आपण याच्यावर घालू. बघा अशा प्रकारे थोडे थोडे वाटाणे छान याच्यावरती सुकण्यासाठी टाकून द्यायचे, जेणेकरून जे पाणी जास्तच एक्स्ट्रा असेल किंवा मॉइश्चरायझर असेल तर हे निघून जाईल याच्यामध्ये. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण पूर्ण वाटाणे पसरून घेतलेले आहे. आता याला सुकू द्यायचं थोडा वेळ किंवा फॅनमध्ये पण ठेवू शकता तुम्ही. प्रकारे आपले हे फ्रोझन वाटाणे बनवून तयार झालेले आहे. आता मी इथे बॅगवाली बॅग नाही मिळाली मला, तर अशा प्रकारे कॅरी बॅग घेतलेली आहे, पन्नी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपण हे भरणार आहोत. अशा प्रकारे याच्यामध्ये थोडं थोडं करून असं भरायचं आहे. अशा प्रकारे मी तीन पॅक करून घेतलेले आहे. त्याला अशा प्रकारे रबर लावून घेतलेलं आहे. इथे माझ्याकडे स्टॅपलर पिन नसल्यामुळे, तुमच्याकडे स्टॅपलर असेल तर स्टॅपलर मारून घ्या. अशा प्रकारे आपण पूर्ण पॅक करून घेतलेले. जर आपल्याला हे सीलबंद बॅ बॅग मिळत असेल तर त्याच्यात ठेवायचं, नाहीतर अशा प्रकारे देखील पन्नी चालते. तर हे तीन पॅक झालेले आहे आता आपले. आता याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे आणि याला जेव्हा पाहिजे तेव्हा थोडे हे काढायचे आणि पॅक करून ठेवायचे. आणखी अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या jabardasth recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.